हात आता दोघं डोळे बंद करा.
हात जोडले. ओ पोरी हो नदी मला फया हो माय.
काय हो? फळा
माय होय हाव पापी दिकी राय ना माले.
काय होईना
अहो गडी गडी चावटपणा करा ना पोरी देखी देखी तो म्हणे दोन्ही डोळ्या बंद करा. आ, आ, माय वा.
हम्म.
माल मन माय नाही म्हणे आज.
का बरं नाही म्हणे हो?
घरना बाहेर नको येऊ म्हणे.
का बरं हो?
पोरे लाईन मारतच म्हणे तुला.
माय वा
तो म्हणे दोन्ही डोळ्या बंद.
मग शेटोकी डोळे बंद करून हवा काय करणार आहे?
दुसरं काहीतरी हल्लड चालू कर तिथं डोळ्या जातात ओ my oh my oh my बोटच ना डोळ्या हात आला तो माय.
डोळे
डोळ्यात बोट म्हण.
हा. ओ माय डोळ्या मा बोट्या बोट्या नाही मासा.
केले दोघं डोळे बंद.
दोघं डोळे बंद केले.
आता तुमचा तिसरा डोळा उघडा करा.
ओ पोरी हो लवण मला छप्पया हो माय.
काय होय, फळा
माय हो मला सकाळी सगून करणार होता.
काय घडलं होतं?
म्हणे खाल नाही पडपड राहिली.
काय वा असं बोल.
डोळ्यानी पापणी. तो म्हणे दोन्ही डोळा बंद करा आणि तिसरा डोळा उघडा.
मग मावशी हा तिसरा डोळा कुठं असतो?
तुला शेका तिसरा डोळा. देखो माय काना कोपरा माऊली माले बी नाही माले बी नाही.
ए म्हातारी तुला तिसरा डोळा आहे आणि तो मला दिसतो आहे.
म्हणून अहो बामटा जागा नाही सोड राय ना आडे. म्हणजे मला तिसरा डोळा आहे तुला दिकी राय ना. दामडा सापडना हो पोरी. तीन दिवस आहे काल फटका पडेल होता ना त्यानं पाणी काही राहिलं तर मी फडकं गुन्हा काय किलो लिहिलं
ए, नकली का ग?
नकलीनी हाताना केसे नाही त्या. बाहेर देश.
कुठून?
लंडन.
बापरे कोणत्या मार्गे गेली?
नागालँड.
तिथून?
New Zealand.
आणि पुढं?
Switzerland.
आणि माग?
थायलंड.
नंतर?
इंग्लंड.
तिथून?
काठमांडू.
खाट मांडू? ए! म्हातारी
तिसरा डोळा म्हणजे
तिसरा डोळा म्हणजे ज्ञानबिंदू.
ज्ञानबिंदू.
शिकलेली आई
घरादाराला मागे वडी.
साक्षर जनता.
भूषण भारता.
अशा प्रकारे तिसरा डोळा ज्ञानाला म्हटलंय शिक्षणाला.
असं?
शिक्षण हा प्रत्येक माणसाचा तिसरा डोळा आहे.
शिक्षण तिसरा डोळा आहे पण माझ्या पोरांना मी शाळेत जाऊ देत नाही.
म्हातारी का बरं?
मना पोरे बकरा चारतच भाऊ. मना पोरे गावमा पहिला नंबर लागणार.
कशामध्ये?
अशा बकऱ्या लाडतच भाऊ.
सर्वांनी हात जोडले पदर घेतले डोळे बंद केले.
बंद केले.
म्हातारी मग आता करू का सुरुवात?
वा भाऊ या पोरी दाखलल्या शेत रे. तुले सुरू करा ना मी कधीच नी मस्ती माझी जाईल.
ये रे.
ये ना.
तू तर म्हणे करू का म्हणे सुरू?
अगं माझा परिचय देण्याची सुरुवात.
ओळख सांगायला.
अर्थाचा अनर्थ भागवताच्या चिंध्या करू नको.
माय म्हणा ऊस उडी घ्यायचा.
होश.
हा होश.
ऊस नाही ऊस खाल्लेल्या रस्त्यानं.
तर काय खाल्ले ना खावा पण लागे ते
देऊ माझा परिचय.
पांचा ऊस खायचा आणि शेगडू शेकडच माणूस.
विश्वकर्त्याने केली करणी. कोण साधेना.